बुधवार चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, राखेचा बुधवार. मत्ते लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, माणसांनी पाहावे या हेतूनी तुम्ही आपले धर्माचरण त्यांच्यासमोर न करण्याविषयी जपा. केले तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ तुम्हाला प्रतिफळ नाही. ह्यास्तव जेव्हा जेव्हा तू दानधर्म करतोस तेव्हा तेव्हा लोकांनी आपला गौरव करावा म्हणून ढोंगी जसे सभास्थानात व रस्त्यात आपणापुढे शिंग वाजवतात तसे करू नकोस. मी तुम्हास सत्य सांगतो की त्यांना त्याचे प्रतिफळ मिळाले आहे. तू तर धा दानधर्म करतोस तेव्हा तुझा उजवा हात काय करतोस हे तुझ्या डाव्या हाताला कळू नये. तुझा दानधर्म गुप्तपणे व्हावा, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तुझे फळ देईल. तेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तेव्हा ढोंग्यासारखे असू नका, कारण लोकांनी आपणास पाहावे म्हणून सभास्थानात व चव्हाट्यावर उभे राहून प्रार्थना करणे त्यांना आवडते. मी तुम्हास नक्की सांगतो की त्यांना त्याचे प्रतिफळ मिळाले आहे. तू तर जेव्हा जेव्हा प्रार्थना करतोस तेव्हा तेव्हा आपल्या खोलीत जा व दार लावून घेऊन आपल्या गुप्तवासी पित्याची प्रार्थना कर, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला तिचे फळ देईल. तुम्ही जेव्हा उपवास करता तेव्हा ढोंग्यासारखे म्लानमुख होऊ नका, कारण आपण उपवास करीत आहोत असे लोकांना दिसावे म्हणून ते आपले तोंड विद्रूप करतात. मी तुम्हाला नक्की सांगतो की त्यांना त्याचे प्रतिफळ मिळाले आहे. तू तर उपवास करतोस तेव्हा आपल्या डोक्याला तेल लाव व आपले तोंड धू. तू उपवास करीत आहेस हे लोकांना नव्हे तर तुझ्या गुप्तवासी पित्याला दिसावे, म्हणजे तुझा गुप्तदर्शी पिता तुला फळ देईल. चिंतन. आज आपण राखेचा बुधवार ह्या दिवसाने उपवास काळाला सुरुवात करीत आहोत. आजच्या दिवशी आपल्या कपाळाला राख लावून आपणास आठवण करून दिली जाते की माणसा, तू माती आहेस आणि मातीला जाऊन मिळणार आहेस. राख आपणास आपल्या मर्त्य जीवनाची आठवण करून देते. राख हे पश्चातापाचे चिन्ह देखील आहे. उपवास काळात आपणास पश्चातापासाठी आव्हान करण्यात येते. म्हणून योएल संदेष्टा आपणास सांगतो, तुमची वस्त्रे फाडू नका, तर तुमची हृदये फाडा व परमेश्वराकडे वळा.
परमेश्वराला आपल्या अंतःकरणाचे परिवर्तन हवे आहे. अंतःकरणाच्या पावित्र्याची तीन प्रमुख चिन्हे पाळण्यासाठी प्रभू येशू आपणास आव्हान करतो. दानधर्म, प्रार्थना आणि उपवास या तिन्ही गोष्टी आपल्या ख्रिस्ती जीवनाचा अविभाज्य भाग असणे जरुरी आहे. प्रभू येशू ताकीद देऊन सांगतो की आपले धर्माचरण माणसांनी पाहावे म्हणून आणि स्वतःच्या गौरवासाठी नसावे, तर ते धर्माचरण गुप्त असावे आणि परमेश्वराच्या गौरवासाठी असावे. प्रभू येशू आपणास आत्मशोधक गोष्टींविषयी इशारा देतो. आपला दानधर्म, प्रार्थना, उपवास परमेश्वराला प्रसन्न करील ह्यासाठी गुप्त असावा, म्हणजे आपला गुप्तदर्शी पिता आपणास त्याचे प्रतिफळ देईल. या उपवास काळात परमेश्वराला संतोषविणारे आचरण करण्यास आपण तयार आहोत का?